नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे agricoss कृषी संवादमध्ये. आजच्या या भागात आपण राज्याच्या मंत्रिमंडळाच्या काल झालेल्या महत्त्वाच्या बैठकीतील शेतकऱ्यांच्या हिताचे शेती संबंधित असलेले निर्णय पाहणार आहोत. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या बैठकीत कृषी क्षेत्रासंबंधित निर्णयापैकी पहिला निर्णय राज्यात डाळिंब आणि सीताफळ इस्टेट उभारणीबाबत घेण्यात आला आहे. या निर्णयामध्ये नाशिक जिल्ह्यात डाळिंब इस्टेट तर बीड जिल्ह्यात सीताफळ इस्टेट उभारली जाणार आहे. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील निळगव्हाण येथे डाळिंब इस्टेटसाठी एकोणचाळीस कोटी बेचाळीस लाख रुपये तसेच बीडच्या परळी तालुक्यातील वडखेल येथे सीताफळ इस्टेटसाठी त्रेपन्न कोटी साठ लाख रुपयांची तरतूद केली. या दोन्ही प्रकल्पांसाठी मनुष्यबळाची नियुक्ती कंत्राटी पद्धतीने केली जाणार असल्याचा निर्णय मंत्रिमंडळात पारित केला आहे. कृषी क्षेत्राशी संबंधित दुसरा महत्त्वाचा निर्णय अनुसूचित जाती आणि नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी घेण्यात आला आहे, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक लाभ वाढविण्यास निर्णय झाला आहे. कृषिस्वावलंबन योजनेअंतर्गत एक लाख पन्नास हजार रुपये वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्यात आली आहे. याशिवाय नवीन विहिरींसाठी चार लाख रुपये अनुदान, जुन्या विहिरींच्या दुरुस्तीसाठी एक लाखापर्यंत अनुदान या योजनेअंतर्गत मिळणार आहे. तसेच शेततळे, सोलार पंप, तुषार आणि ठिबक सिंचन यांसारख्या योजनांमध्ये प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के अनुदान मिळणार आहे. शेतकरी बंधूंनो, आता पाहूया तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा ऐतिहासिक निर्णय. राज्य शासनाने देशी गायींना राज्यमाता, गोमाता म्हणून घोषित करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. देशी गायींच्या दुधाचे आणि विविध आयुर्वेदिक आणि पौष्टिक महत्त्व लक्षात घेऊन शासनाने गायीच्या संगोपनासाठी घेतलेल्या या निर्णयातून देशी गायी पाळणाऱ्या शेतकऱ्यांना लवकरच शासनाकडून विशेष मदत किंवा अनुदान मिळेल याचे संकेत या निर्णयातून दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतील महत्त्वाचे निर्णय. तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न खाली कमेंटमध्ये अवश्य शेअर करा. agricoss कृषी संवाद चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती सदैव मिळवत राहा. धन्यवाद.